श्रीरामांच्या अयोध्येच्या मंदिराच्या प्रतिकृतीची मालेगावात सवाद्य भव्य शोभायात्रा. धुळ्याचे हर्षवर्धन दहिते पाटील यांच्यातर्फे संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघात शोभायात्रेचे भव्य आयोजन. श्री कन्हैयालाल महाराज ट्रस्ट, साक्री, जिल्हा धुळे संचालित श्री हर्षवर्धन शिवाजीराव दहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाने अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रेचे आयोजन बालाजी मंदिर, मारवाडी गल्ली, कॅम्प, मालेगाव येथून करण्यात आले. यावेळी टाळ मृदुंगसहित मिरवणूक काढण्यात आली. ज्ञानोबा माऊली तुकाराम यांचा गजर करीत मिरवणुकीत सर्वांनी ठेका धरला. यावेळी श्रीरामाच्या रथावर जेसीबीने पुष्पवृष्टी करण्यात आली. रामसेतू पूल, राम मंदिर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या शोभायात्रेत मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
या रॅलीच्या आयोजनाबद्दल काय सांगाल? ही रॅली निघाली, कशी निघाली, कसा, त्याच्यात काय किती पथक होते आणि आता इथून पुढे रॅली कुठे जाणार?
या रॅली म्हणजे हा रथ काढण्याचं प्रयोजन म्हणजे 500 वर्षाची अखंड तपश्चर्या आणि अगणित बलिदानाचं हे दृश्य स्वरूपात आता येत्या 22 तारखेला जे काही राम मंदिराची प्राण प्रतिष्ठापना होते, त्या निमित्ताने आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघातील मालेगाव शहरातील वासियांना प्रत्येकाला अयोध्येला जाणं शक्य होणार नाही, त्याची अनुभूती देण्यासाठी या राम मंदिराची प्रतिकृतीची आज शोभायात्रा मारवाडी गल्ली राम मंदिर इथून सुरुवात करण्यात आली आणि संगमेश्वर राम मंदिरात तिचा आता समारोप करण्यात आलेला आहे.
कुठे जाणार आहे रॅली आणि असं?
ही रॅली आता आजचा प्रवास इथून सोयगाव, दाभाडी, आगार करत करत पुढे बागलाण तालुक्यात ते पुढे प्रवास करणार आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.